हॅलो नमस्ते, इयत्ता दहावी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज आपण काही महत्त्वाची गणित पाहणार आहोत पायथागोरस प्रमेयावरील. तर चला मग, जी तुम्हाला सहज जाता जाता दोन किंवा तीन मार्क्स मिळवून देतील. बघा, पहिला प्रश्न आहे, पायथागोरस त्रिकूट आहे की नाही सांगा. असा प्रश्न विचारला जातो, अगदी एक मार्कासाठी असतो. पायथागोरस त्रिकूट, पायथागोरस त्रिकूट आहे का ते सांगा. मी दोन प्रकारची सोडवून देण्याचा प्रयत्न करीन, एक पायथागोरस त्रिकूट असताना आणि पायथागोरस त्रिकूट नसताना. चला तर मग एक एक त्रिकूट घेऊया, दहा, चोवीस आणि सत्तावीस. दहा, चोवीस आणि सत्तावीस हे गाळलेल्या जागेसाठी तुम्हाला विचारलं जाईल. गाळलेल्या जागेसाठी सुद्धा पर्याय निवडामध्ये सुद्धा विचारलं जाईल, हे त्रिकूट आहे की नाही सांगा. बघा आता इथं सगळ्यात मोठी संख्या कोणती, सत्तावीस. सत्तावीसचा काय करायचा वर्ग, सत्तावीसचा वर्ग तुम्हाला पाठ पाहिजे. सत्तावीसचा वर्ग आहे सातशे एकोणतीस, याला द्यायचा आकडा एक. त्यानंतर उरलेल्या दोन लहान संख्यांची बेरीज करायची, दहाचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग. दहाचा वर्ग शंभर येणार, अधिक तुम्हाला वर्ग मात्र पाठ हवे, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर येणार. या दोन्हींची बेरीज येते, हे सहा, हे सात, पाच आणि एक सहा, सहाशे शहात्तर, आकडा दोन. हे समान आले का रे बाळांनो? पहिलं आणि दुसरं समान आहे का? नाही. म्हणून म्हणायचं एक व दोन वरून हे पायथागोरस त्रिकूट नाही. एक व दोन वरून दहा, चोवीस आणि सत्तावीस हे पायथागोरस त्रिकूट नाही, पायथागोरस त्रिकूट नाही असं सिद्ध होतं. असं विचारलं दोन मार्क्स मिळतील, गाळलेल्या जागेसाठी विचारलं एक मार्क्स मिळेल, पण याच पद्धतीनं तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. चला तर मग दुसरा आकडा यातलाच घेऊया, पाच, बारा आणि तेरा. पाच, बारा आणि तेरा. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे? तेरा. म्हणजेच तेराचा वर्ग करणे. तेराचा वर्ग किती येतो? एकशे एकोणसत्तर, आकडा द्यायचा एक. त्यानंतर इथं पाचचा वर्ग, दोन संख्या राहिल्या त्यांची बेरीज येते बाळांनो. पाचचा वर्ग किती येणार आहे? पंचवीस, अधिक बाराचा वर्ग किती येणार आहे? एकशे चव्वेचाळीस. या दोन्हींची बेरीज करायची, पाच आणि चार किती येणार आहेत? नऊ. चार आणि दोन सहा आणि ही एक आले ना. एक व दोन वरून काय सिद्ध करू आपण? समान आले ना इथं, पहिलं आणि दुसरं समान आले. याचा अर्थ एक व दोन वरून एक व दोन वरून काय लिहिता येईल आपल्याला? पाच, बारा आणि तेरा हे काय आहे? पायथागोरस त्रिकूट. पायथागोरस त्रिकूट आहे. या प्रकारचा प्रश्न तुम्हाला परीक्षेला पडू शकतो बाळांनो. चला तर मग आता प्रश्न दुसरा. मी सराव संचासहित प्रश्न घेत नाही, आदले मधले जे महत्त्वाचे वाटतात ते आपण सुरुवातीला परीक्षेसाठी घेत आहोत आणि ओळीनं सराव संचाचे तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होतील. चला तर मग दुसरा प्रश्न आहे, आकृतीमध्ये कोन एम एन पी नव्वद अंश. प्रश्न दुसरा, आकृतीमध्ये आकृतीमध्ये कोन एम एन पी बरोबर नव्वद अंश, रेख एन क्यू रेख एन क्यू लंब रेख एम पी, एम क्यू बरोबर नऊ, इथं एम क्यू बरोबर नऊ, क्यू पी बरोबर चार, तर एन क्यू काढा असं विचारलेलं आहे. त्यांनी आकृती दिलेली आहे. हा नव्वद अंश आणि इथून काय काढलेलं आहे हा लंब एम एन पी आणि इथं नाव दिलेलं आहे क्यू. बघा आपण आठवतंय ना, क्यू पी दिलेला आहे चार, इथं क्यू पी चार दिलेला आहे, त्यानंतर एम क्यू नऊ दिलेला आहे, तर एन क्यू काढा. अगदी दोन मार्कासाठी प्रश्न असेल, मी कालच तुम्हाला पाठवलेले आहेत त्यापैकीच आहे दोन मार्कासाठी. बघा एन क्यू हा शिरोलंब आहे, आहे ना, एन क्यू लंब, याचा अर्थ उत्तर लिहिताना आपण कसं लिहायचं बघा. नव्वद अंश ह्याच्यावरती हा शिरोलंब टाकलेला आहे, याचा अर्थ हा शिरोलंब आहे. मग हेच लिहावं लागणार कोण, एम एन पी बरोबर नव्वद अंश. त्यानंतर लिहावं लागणार रेख एन क्यू लंब रेख एम पी, हे द्यावंच लागणार आहे आपल्याला. एकच मिनिट, रेख एन क्यू लंब रेख एम पी द्यावं लागणार आहे. म्हणून काय येणार, कशाचा हे वापरलं पाहिजे, भूमिती मध्याच्या, म्हणून भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार गुणधर्मा भूमिती मध्याच्या गुणधर्म गुणधर्मानुसार मांडता येईल. भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार काय लिहिता येईल बाळांनो, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार ही हा शिरोलंब आहे म्हणून एन क्यूचा वर्ग किंवा एन क्यू बरोबर एम क्यू गुणिले क्यू पी, एम क्यू गुणिले क्यू पी असं लिहिता येईल. एम क्यूची किंमत किती आहे नऊ, हा चार, नऊ चौक छत्तीस, किंवा याचं वर्गमूळ स्वतंत्र घेतलं तर नाही चालणार, तीन आणि दोन सहा येतं, याचं वर्गमूळ तीन, याचं वर्गमूळ दोन, तीन दोन्ही किती येणार आहे सहा, आणि नऊ चौक छत्तीस, छत्तीसचं वर्गमूळ सहा. लक्षात ठेवा तीच संख्या येते, वेगळी येत नाही. एकक इथे एकक लिहावं लागणार. यासाठी ॲक्च्युली दोन मार्क्स तुम्हाला अगदी पळत भेटणार आहेत, बरोबर की नाही. चला मग क्वेश्चन नंबर तिसरा. क्वेश्चन नंबर तीन काय दिलेलं आहे बघा. आकृतीमध्ये कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश. आकृतीमध्ये आकृतीमध्ये कोन क्यू पी आर कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश. रेख पी एम रेख पी एम लंब रेख क्यू आर लंब रेख क्यू आर लंब रेख लंब रेख क्यू आर आणि आणि Q dash M dash R याचा अर्थ काय आहे, सर्व बिंदू एकरेषीय आहेत. पी एम बरोबर दहा, पी एम बरोबर दहा, क्यू एम बरोबर आठ, यावरून क्यू आर काढा असा प्रश्न विचारलेला आहे. आकृती त्यांनी दिलेली आहे, पी क्यू पी आर आकृती दिलेली आहे. आकृती काढून घ्यायला हवी.
आकृतीचं नाव आहे क्यू पी आर. हे समान भाग झालेले आहे. तिथं इथं आठ दिलेला आहे, इथं दहा दिलेला आहे. दिलेला आहे ना. पी एम किती दिलेला आहे इथं, सॉरी एम नाव द्यायचं राहिलेलं आहे. पी एम आठ दिलेला आहे, सॉरी पी एम दहा दिलेला आहे, क्यू एम आठ दिले. तर आपल्याला हा क्यू आर काढून घ्यायचा आहे. मग तो क्यू आर कसा काढणार तुम्ही? क्यू आर कसा काढणार? आधी भूमिती मध्यांच्या गुणधर्मानुसार काय काढून घ्यावं लागणार आहे आपल्याला? भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार काय काढून घ्यावं लागणार आहे? एम आर काढून घ्यावं लागणार आहे. मग दिले तेच लिहायचं. काय लिहि उत्तर लिहिताना कोन क्यू पी आर बरोबर नव्वद अंश हे लिहिणं गरजेचं असतं. रेख पी एम लंब रेख क्यू आर. म्हणून म्हणून काय येणार? भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार, भूमिती मध्याच्या गुणधर्मानुसार याची मांडणी कशी करता येईल बाळांनो? कोन इथं क्यू पी आर हा दाखवला नाही बरं, नव्वद अंश सॉरी इथं दाखवणं गरजेचं आहे. त्याशिवाय भूमितीमध्ये कसं वापरणार आपण? इथं नव्वद दाखवणंच गरजेचं आहे, कारण हा कर्णावर टाकलेला लंब असतो, शिरोलंब असतो. <clears throat> कसं येणार? मध शिरोलंब कोणता? पी एम, म्हणून पी एमचा वर्ग, पी एमचा वर्ग बरोबर क्यू एम गुणिले एम आर. पी एम म्हणजे कितीचा वर्ग आहे? दहाचा. क्यू एम किती आहे? आठ गुणिले एम आर. बघा आता दहाचा वर्ग किती? शंभर बरोबर आठ गुणिले एम आर. शंभर भागिले किती येणार? आठ बरोबर एम आर. एम आर आपल्याला काढायला सांगितलेला, काय काढायला सांगितलेला आपल्याला? Q R. M आरचा काय संबंध आहे का? नाही. मग हे असंच ठेवूया, इथं काय भाग घालवत नाही बसायचं, शेवटीच घालवायचा. मग आपल्याला क्यू आर काढायला सांगितलं, इथं सांगितले Q dash M dash R काय आहेत? एक एक रेषीय बिंदू आहेत, म्हणून क्यू आर बरोबर काय लिहू शकतो आपण? क्यू एम अधिक एम आर लिहू शकतो का नाही? कारण त्यांनी दिलेलंच आहे आपल्याला एक रेषीय बिंदू आहेत. क्यू एम किती आहे? आठ. एम आर किती आला आपला? शंभर छेद आठ आलाय की नाही? तिरकस गुणाकार करूया ना. आठी आठी चौसष्ट अधिक शंभर एके शंभर छेद आठ. आता हे पुसून घेऊ, इथं कळालं असेल तुम्हाला काय करायचं ते. भूमिती मध्याचं काय वापरलंय आपण? गुणधर्म वापरलेला आहे.
शंभर अधिक चौसष्ट एकशे चौसष्ट झालं क्यू आर बरोबर एकशे चौसष्ट छेद काय राहिलं आठ. याला अगदी सोपी पद्धत सांगते बघा. चारनं भाग जातोय की नाही, चार एके चार, चार दोन्ही आठ, चार चौक सोळा आणि चार एके चार. मला सांगा एक्केचाळीसची निमपट किती येते? वीस आणि वीस चाळीस, बरोबर की नाही? वीस आणि वीस चाळीस, मग एक्केचाळीसची निमपट किती आली? वीस पॉईंट पाच. एक्केचाळीसची निमपट आली वीस पॉईंट पाच. आयडिया लावायची, गणित काढायची. एकक एक्केचाळीसची निमपट वीस पॉईंट पाच, वीस आणि वीस चाळीस, वर पॉईंट पाच दिले की पाच आणि पाच दहा एक्केचाळीस होतात, बरोबर की नाही? तुम्ही भाग लावून ही काढू शकता. चला मग पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न काय दिलाय बघा. चौथा प्रश्न आहे त्रिकोण ए बी सी मध्ये. चौथा प्रश्न आहे त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी बरोबर दहा, ए सी बरोबर सात, ए सी बरोबर सात, बी सी बरोबर नऊ. तर तर बिंदू सी मधून बिंदू सी मधून बिंदू सी मधून बाजू ए बी वर बाजू ए बी वर काढलेल्या मध्यगेची काढलेल्या मध्यगेची मध्यगेची लांबी किती असा प्रश्न विचारलेला आहे. कारण आकृती त्यांनी दिलेली आहे त्रिकोण ए बी सी. आकृती जरी दिली नसली तरी आपल्याला काढावी लागणार आहे. काय सांगितलंय? त्रिकोण ए बी सी मध्ये ए बी बरोबर दहा म्हणजे खाली असणार आहे ए बी. पुन्हा काय सांगितलंय? बिंदू सी मधून, हा सी असणार आहे, बिंदू सी मधून बाजू ए बी वर काढलेल्या मध्यगेची लांबी ही मध्यगा आहे. ही मध्यगा आली बघा इथं. आता मध्यगा नाव यम देऊ, सी एम.
अं, काढलेल्या मध्यगेची लांबी किती विचारल्या, सी एमची किंमत विचारल्या, ए बी बरोबर दहा दिले, ए सी बरोबर सात दिलेला आहे, हम्म, ए सी बरोबर, सॉरी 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 इथं काय दिले बघा, ए सी बरोबर सात, त्यानंतर ए बी, ए बी पूर्ण ही बाजू किती दिलेली आहे, दहा, दहा दिलेली आहे, बी सी नऊ दिलेली आहे. तर आपल्याला कशाची लांबी काढून घ्यायची आहे, सी एम. इथं दुसरी काय माहिती दिलेली आहे का, नाही. इथं नव्वद अंश दिलेला आहे का भूमिती मध्याचा गुणधर्म वापरण्यासाठी, दिलेला नाही. जर इथं नव्वद अंश दिलं असतं इथं कुठेतरी कोन ए सी बी बरोबर नव्वद अंश, तर भूमिती मध्याचा गुणधर्म वापरता आला असता. मग आठवतंय का तुम्हाला काय वापरलं पाहिजे इथं? मी दिलेत ना काल, काय वापरलं पाहिजे सांगा बघू. पहिल्यांदा ही मध्यगा आहे म्हणून सांगितलेलं आहे. महत्वाचा शब्द इथं लक्ष द्या, ही मध्यगा आहे, याचा अर्थ ही समान भागात विभाजन करते. आपण याच्यामधून ए एम काढू शकतो, कारण ही ए बीच्या निम्मी असणार आहे, कारण ती मध्यगा आहे म्हणून समान भागात विभाजन करते. अपोलोनियसचा प्रमेय इथं वापरू शक वापरून सी एम काढू शकतो. चला तर मग काय काढून घेऊ पहिल्यांदा, ए एम. उत्तराला सुरुवात. काय करायचंय, ए एम बरोबर काढून घ्यायचंय. ए एम बरोबर काय येणार, वन हाफ इथं दिलं पाहिजे. सी एम ही मध्यगा वर लिहिणं गरजेचं आहे. सी एम ही मध्यगा, सी एम ही मध्यगा म्हणून ए एम बरोबर काय येणार आहे, एम बी. म्हणून ए एम बरोबर काय येणार आहे, वन हाफ ए बी, एक छेद दोन गुणिले ए बी. मग ए बीची किंमत किती आहे बाळांनो, दहा, ते पंचे दहा, पाच. ए एम किती आलं आपलं, पाच आलं की नाही, ए एम पाच, हे पाच आलं. आता अपोलोनियसचा प्रमेय माहिती आहे ना, या सी बिंदूमधून काय निघालेली आहे ही मध्यगा, तर दोन्ही बाजूंचा वर्ग म्हणजेच इथे ए सीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग बरोबर दोन सी एमचा वर्ग अधिक दोन ए एमचा वर्ग, या पद्धतीनं वापरू. म्हणून त्रिकोण नाहीतर अपोलोनियस प्रमेयाने म्हणून म्हणून अपोलोनियस अपोलोनियस प्रमेयाने काय काय वापरता येईल बघा. ए सीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग बरोबर दोन सी एमचा वर्ग अधिक दोन ए एमचा वर्ग, बरोबर की नाही? आता राहिलेलं गणित इथं सोडवण्याचा प्रयत्न करू. हे दोन दोन काय करू, कॉमनच काढू. ए बीचा वर्ग, ए बीचा वर्ग किती दिलेला आहे त्यांनी, सॉरी ए सीचा वर्ग सातचा वर्ग, सातचा वर्ग. किमती भरणं गरजेचं आहे, किमतीमध्ये सोडवायचं कधीसुद्धा नाही. हे दिलेलं आहे ना त्याच्यामध्ये किमती भरेल तिथं भाग कधीही लावायचं नाही, कारण त्याच्यासाठी मार्क्स राखून ठेवलेला असतो. तुम्ही साध्या किमती जरी भरून ठेवल्या तर एक मार्क्स तिथं दिला जातो. त्यामुळे किमतीमध्ये काही भागाकार वगैरे काही करत बसायचं नाही. बी सी किती दिलेली आहे, नऊ, नऊचा वर्ग बरोबर दोन कॉमन काढू आणि कंसामध्ये लिहू सी एमचा वर्ग अधिक ए एमचा वर्ग. दोन कॉमनच काढू. हे सातचा वर्ग इथं ए एम, पुढच्या ह्याच्या स्टेप लिहू किंवा इथं लिहिलं तरी चालतंय, तुम्हाला कळतंय. ए एम, ए एमचा वर्ग हे दोन कॉमन काढलेलं आहे इथं, आणि इथं ए एम, ए एम म्हणजे किती आहे, पाचचा वर्ग करू. कळतंय ना? नसेल तर आणि एक स्टेप वाढवा फार तर, कारण एवढ्या मार्काचं गणित नाही, ते तीन मार्कासाठी दिल दिल किंवा दोन मार्कासाठी. साती साती एकोणपन्नास, नव्वी नव्वी एक्क्याऐंशी बरोबर, हे दोन तसंच ठेवायचं. कंसामध्ये सी एमचा वर्ग अधिक पाचचा वर्ग किती येणार आहे, पंचवीस. आता आपल्याला इकडची बाजू पुसावी लागणार आहे, कारण सोडवण्यासाठी इकडच्या बाजूचा उपयोग करणं गरजेचं आहे. आता काय करायचंय आपल्याला, एकोणपन्नास आणि एक्क्याऐंशी यांची बेरीज करायची आहे. एकोणपन्नास अधिक एक्क्याऐंशी, नऊ ने एक दहा, दहा शून्य, आठ आणि चार बारा आणि एक तेरा, किती येणार, एकशे तीस. आले का एकशे तीस बरोबर. आता हे दोन इकडं गुणाकारामध्ये आहे, तिकडं भागाकारामध्ये आणू. इकडं काय राहिले, सी एमचा वर्ग अधिक पंचवीस राहिले. बे के बे बेसक्क बारा, एक उरला बे पंचे दहा, किती झाले पासष्ट बरोबर सी एमचा वर्ग अधिक पंचवीस. हे इकडं आणून वजाबाकीमध्ये येणार, वजा पंचवीस बरोबर सी एमचा वर्ग. आता पासष्ट मधून पासष्ट मधून पंचवीस गेले किती राहतात बघा, झिरो सहा चार. काहीतरी चुकले बाळांनो, इथं आपलं काहीतरी चुकतंय. एकच मिनिट बाळांनो.
दोन कॉमन काढले, इथं आणले बे एके बे, बे सक्क बारा आणि बे पंचे दहा, पासष्ट झाले. पाचचा वर्ग पंचवीस, पाच चाळीस उरले. चाळीस कशाचा बरं, चाळीस उरले तर चाळीस उरू देत, वर्ग नाही कशाचा, चाळीस उरले. चाळीस बरोबर सी एमचा वर्ग. चला आहे असं ठेवूया. हे कशाचं वर्गमूळ निघतंय का? नाही निघत. मग आता हे कसं याची फोड करायची, कशी करायची? चार दहा चाळीस बरोबर सी एम. याचा वर्गमूळ दोन वर्गमुळात दहा बरोबर काय येणार आहे? C M. हे इथं नाव द्यायचं एकक, म्हणजे फुलच्या फुल मार्क्स पडतील, एक सुद्धा मार्क्स जाणार नाहीत. आलं का लक्षात? दोन वर्गमुळात दहा एकक हे काय आलं? C M. अशा प्रकारे येऊ शकते. मला वाटलं इथं कशाच तर वर्ग निघेल, पण नाही निघाला, नाही होत तसं काही वेळेला, कारण मी डायरेक्ट पुस्तक घेत असते आणि तुमच्या पुढे उभी राहत असते. प्रत्येकाचा गणिताचं उत्तर काही पाठ करून ठेवलेलं नसतं. चला मग गणित फक्त काढून घेतलेली असतात. आता पाचवं गणित, पाचवं गणित काय आहे बघूया बाळांनो. आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी च्या बाजू, कारण इथं आकृती दिलेली आहे. आकृतीमध्ये आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी च्या त्रिकोण ए बी सी च्या आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सी च्या बाजू बी सी चा बाजू बी सी चा बिंदू यम हा बिंदू यम हा मध्यबिंदू आहे, मध्य बिंदू आहे. जर ए बी बरोबर जर ए बी वर्ग अधिक ए सी वर्ग बरोबर दोनशे नव्वद सेमी, ए एम बरोबर आठ सेमी. इथं सेमी दिले ना, लक्षात असू द्या, ए एम बरोबर आठ सेमी. जे काय एकक दिले ना ते उत्तरामध्ये लिहायचं असतं. ए एम बरोबर आठ सेमी, तर बी सी काढा म्हणून सांगितलेलं आहे, तर बी सी काढा, म्हणजे बी सी काढाल ते सी एम मध्ये येईल, हे लक्षात असू द्या. पट्टी आहे पण पट्टी घ्या, आखा फार वेळ जातो.
बी एम आणि इथं सी, इथं ए. काय सांगितलेलं आहे बघा की मध्यगा आहे, हे नव्वद अंश नाही. आकृतीमध्ये त्रिकोण ए बी सीच्या बाजू बी सीचा बिंदू यम हा मध्यबिंदू आहे, म्हणजे हा शिरोलंब आहे. इथं काय दिले, ए बीचा वर्ग बरोबर ए सीचा वर्ग बरोबर दोनशे नव्वद दिले, हे आठ दिले, तर ही पूर्ण बी सी काढायची. सेम टू सेम तेच गणित आहे, परंतु उलटून दिलेलं आहे आपल्याला. काय करायचं, अपोलोनियसच प्रमेय वापरायचा, गोंधळून जायचं नाही. इथं नव्वद दिलंय का बघा, भूमितीचा भूमिती मध्याचा गुणधर्म आणि अपोलोनियस प्रमेय याच्यामध्ये तुमचं जर कन्फ्युजन वाढत असेल, गोंधळ वाढत असेल तर इथं नव्वद दिले का हे पहिल्यांदा पाहून घ्यायचं. नव्वद दिलेलं नाही ना, म्हणजे हे अपोलोनियस प्रमेयानं सोडवता येईल म्हणायचं. नव्वद दिलं असेल तर कशाचा वापरायचा, भूमिती मध्याचा गुणधर्म. चला मग इथं त्यांनी दिलेलंच आहे, म्हणून अपोलोनियस प्रमेयाने अपोलोनियस प्रमेयाने सोडवता येईल का नाही? अपोलोनियस प्रमेयाने सोडवू शकाल की नाही बाळांनो तुम्ही? आता सोडवलं आपण, इथं तर आधी किमती मांडूनच दिलेल्या आहेत. ए सीचा वर्ग बरोबर दोन ए एमचा वर्ग अधिक दोन बी एमचा वर्ग. बी एम काढून घ्यावी लागणार आहे, नंतर बी सी. मग ए बी वर्ग ए सी वर्ग बरोबर किंमत किती दिलेली आहे, दोनशे नव्वद. हे दोन दोन कॉमन काढूया आणि इथं ए एमची किंमत भरून घेऊया, आठचा वर्ग अधिक बी एमचा वर्ग. आता कर केलं ना सेम त्याप्रमाणे दोनशे नव्वद भागिले दोन आणूया बरोबर इथं आठचा वर्ग करूया, आठ आठी चौसष्ट अधिक बी एमचा वर्ग. बे के बे, बे चोक आठ बरोबर का, एक उरले, बे पंचे दहा, किती आले एकशे पंचेचाळीस आले ना. बे एक बे, बे चोक आठ, एक उरले, बे पंचे दहा बरोबर चौसष्ट अधिक बी एमचा वर्ग. आता काय करावं लागणार आहे, एकशे पंचेचाळीस वजा चौसष्ट बरोबर बी एमचा वर्ग. एकशे पंचेचाळीस मधून चौसष्ट काय करायचे आहेत आपल्याला, वजा. एकशे पंचेचाळीस वजा चौसष्ट, पाच मधून चार गेले एक, इथं हातच्या घ्यावं लागणार आहे चौदा, चौदातनं आठ आणि सहा चौदा, इथं झिरो, किती आले एक्क्याऐंशी, इथं येतात बी एमचा वर्ग. म्हणजेच किती आले नऊ, नऊ बरोबर काय आले बी एम, बरोबर का. बी सीचा मध्यबिंदू काय सांगितलंय त्याने, बाजू बी सीचा यम हा मध्यबिंदू, बाजू बी सीचा मध्यबिंदू यम म्हणून बी सी बरोबर काय करावं लागणार आहे? दोन गुणिले बी एम केलं तरी चालेल. मग दोन गुणिले नऊ, नऊ दुनी अठरा सेमी, दुप्पट असणार ना. आपण नऊ अधिक नऊ केलं काय, नऊ दुनी केलं की काय फरक पडतोय का? नाही. आपल्याला फक्त उत्तर पटकन येण्याशी मतलब आहे. इथं काही तुम्हाला याच पद्धतीनं सोडवा असं काही नसतं. तर अशा प्रकारे आपली ही पा चार पाच गणितं मी तुम्हाला महत्त्वाची वाटतील मी अशी दिलेली आहे, जी परीक्षेला पडतील संभाव्यता आहे. तर मी शिकवलेलं आवडत असेल तर लाईक, शेअर आणि नवीन पाहत असाल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you बाळांनो.